सुप्रभात मंडळी, मी सायरा सुरेश माटोरकर तुमचं स्वागत करतो आजच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मी चाललेलो आहे संडे राईडसाठी अंबरनाथला शिवमंदिर आहे तिथे. तर सोलो राईड आहे आजची, एकटाच चाललो आहे. सकाळी आता वाजलेत 7 वाजलेत, 7 वाजता निघालो आहे. तर जाऊन गाडी कोल्ड स्टार्ट वगैरे करतो, जाऊन गाडी जरा कोल्ड स्टार्ट वगैरे करतो आणि मग भेटतो तुम्हाला बाईकवर. मित्रांनो, बाईक लावली आहे कोल्ड स्टार्ट करायला. आपली बाईक आहे, कोल्ड स्टार्टसाठी तर लावलेली आहे. तिला कोल्ड स्टार्ट करतो, तर चालू ठेवतो आणि मग निघतो लगेच. तोपर्यंत मी हेल्मेटचं वगैरे सेटअप वगैरे करतो. तर मित्रांनो, बाईक वगैरे सर्व सेटअप वगैरे करून झालेलं आहे. बघू शकता, बाईक पूर्ण रेडी करून झाली आहे. इथून 11 किलोमीटर आहे शिवमंदिर. तर मग आता इथून 11 किलोमीटर जातोय. अर्धा तासाची रनिंग आहे, अर्धा तासाची रनिंग आहे. तर पटापट हेल्मेट वगैरे घालतो आणि मग निघतो मी लगेच. भेटतो बाईकवर. तर मित्रांनो, सर्व सेटअप वगैरे केलं आहे, गाडीवर चढू. घोड्यावर बसल्यासारखं वाटते. तर सर्व सेट वगैरे केला. माहिती नाही अँगल येतोय का नाही बरोबर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, जय शिवराय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, तर अशा प्रकारे संडे राईडला आपल्याला चालू झालेली आहे. मॅप का नाही ह्याच्यावर दिसत आहे काय माहिती, पुढे जाऊन बघूया. Let's go for Sunday ride. हा मित्रांनो, मॅप लावलेला पण दिसत नव्हता. तर आता तो सेट वगैरे केला, आता निघतोय. इथे यू टर्न का दाखवते काय माहित नाही. हा, आता आलं बरोबर. इथून राईट लेफ्ट टर्न आहे. ही माझी पहिलीच सोलो राईड आहे. आता गावी जाऊन आलेलो एकटा, बट तेव्हा माझी फॅमिली पण होती. आता मी एकटाच. रात्री मूड झाला, म्हणजे 2-3 दिवसापासून चालू होतं की कुठेतरी संडे राईडला जातो. बरेच दिवस गेलो नाही गाडी काढून कुठे. तर मग बाईक काढली आणि बोललो चला निघूया मग संडे राईडला. कोणालाच काय बोललो नाही, घरात फक्त सांगितलं मी अशा अशा ठिकाणी जातोय. ते बोलले ठीक आहे जा, सावकाश सांभाळून जा.
आता कसं आपल्याला 7:30 होतील जाय जायपर्यंत. तिथे एक दीड तास फिरायचं, मस्त मंदिर बघायचं कसं आहे. मी ऍक्च्युली अजून बघितलं नाही मंदिर. 1000 वर्ष जुनं असं मंदिर आहे ते अंबरनाथ मध्ये. सोलच मस्त रात्री प्लॅन केला, बोललो निघूया. गाडी काढली सकाळी 6 वाजता उठलो, फ्रेश वगैरे झालो, गाडी काढून सरळ छू. तो फक्त अँगल व्यवस्थित रेकॉर्ड झाला पाहिजे बस, बाकी काय नाही. दीदीला पळसदरीला जायचं होतं, पण मी बोललो आता नाही, मी पहिले इकडे जाऊन येतो मग हे करू. एक 10.6 किलोमीटर दाखवतोय शिवमंदिर इथून. मग आता निघतोय, बघू. सर्वजण आपापल्या गाड्या काढून फिरायला चाललेत. येतोय अँगल व्यवस्थित. आता आमचं चालू आहे शुभम आणि माझा DJI घ्यायचा कॅमेरा, DJI Action 2. बघूया, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि मग घेऊया आपण DJI. आता काहीतरी झाले 223 काहीतरी झाले सबस्क्रायबर 1-2 महिन्यामध्ये. या महिन्यामध्ये खूप हे झालंय, खूप फॉलोअर सबस्क्रायबर वगैरे वाढलेत. इन्स्टाला पण फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो मी इन्स्टाची. आणि ब्लॉग फॅमिली बरोबर पण शेअर करा, सांगा आवर्जून बघा ब्लॉग. तर शिव मंदिरला आहे ना, मी जिथे चाललोय ना, तो त्याची स्थापना आहे ना त्या मंदिराची 1060 रोजी केलेली. त्याला आंबरेश्वर असं मंदिर पण म्हटलं जातं, अंबरनाथला आहे ते आंबरेश्वर मंदिर पण असं म्हटलं जातं त्या मंदिराला. म्हणजे कमीत कमी त्या मंदिराची स्थापना करून 1000 वर्ष झालं असेल, म्हणजे 1000 वर्ष जुनं मंदिर आपण ते आज बघायला चाललोय.
मी भरपूर जणांकडून ऐकलंय खूप भारी मंदिर आहे, खूप मोठं आहे. या मंदिरामध्ये सिक्रेट ऑफ शिलेदार छत्रपती शिवाजी महाराजांवरती तो पिक्चर आहे, वेब सिरीज आहे ती एक प्रकारे. महाराजांचं ते सोनं बिनं, महाराजांचं महल वगैरे ते दाखवलंय त्या पिक्चर मध्ये. तुम्ही बघितलं नसेल तर बघा, डिझनी हॉटस्टार वरती तो पिक्चर आहे, खूप भारी पिक्चर आहे. त्या पिक्चरची शूटिंग त्या मंदिरामध्ये झालेली. आज ते बघायला जाऊया आपण तो पिक्चर, आपला पिक्चर बोलतोय सॉरी, मंदिर बघायला जाऊया तो, कारण खूप भारी मंदिर आहे. ते बघा हे असे नमुने जातात ना, कुठून पण घुसतात आणि नंतर मग येतात, तूच ठोकला, तूच हे केलंस, तू तेच केलंस. तर पुढून राईट टर्न आहे, जॉगिंग चालू आहे मस्तपैकी. काय ठेवलंय जिंदगीमध्ये, एन्जॉय करायचं एक सर्व पल. कोणाला माहिती आपण उद्याचा दिवस बघतोय या नाही बघतोय ते. मजा येते आपण सोलो राईड करायला. काय गाडी उडाली. For sale. Me gloves पण नाही घातले आता, तसंच निघालो. ग्लोव्ह ऍक्च्युली फाटले, घ्यायचे ग्लोव्ह. सकाळ सकाळ मस्त मम्मीने उठून चहा वगैरे दिला, चहा बिस्किट दिले. तर इथून आपला, इथून नाही पुढून आहे, पुढून आपला राईट टर्न आहे. कधी रस्ते बनवतील काय माहिती नाही. मी काल युट्यूबला व्हिडिओ बघत होतो त्या मंदिराबद्दल, खूप भारी मंदिर आहे. मी एकदम लहानपणी गेलेलो, तेव्हा ते असेल मी पाचवी सहावी पण हा पाचवी सहावीला मी असेल तेव्हा गेलेलो त्या मंदिरात. त्याच्यानंतर मी आता चाललोय, म्हणजे किती भरपूर वर्ष झाली त्या मंदिराला. तसं कल्याणला एक दुर्गाडी किल्ला आहे, तिथं पण मोठं हे मंदिर आहे.
महाराष्ट्रात आहे ना मित्रांनो फिरण्यासारखं भरपूर आहे, तर आपल्याला आहे ना टाइम भेटला पाहिजे. आता तेच करायचं, प्रत्येक संडे राईडला आहे ना उठायचं आणि निघून यायचं. जा बाबा, आम्हाला काही घाई नाहीये. तेव्हा कसे चाललेत फिरायला. <laughs> आज rider भरपूर भेटतील. इव्हन आपल्या घराच्या इथून पण आहे ना भरपूर जण जातात हा. कारण संडे आणि तिथे नियरेस्ट पिकनिक स्पॉट म्हणजे माथेरान आहे नेरळला. तर गावच्या नंतरची सोलो ट्रिप आहे. गावी पण जाताना फॅमिली होती सोबत, त्याच्यामुळे ती सोलो ट्रिप नाही बोलू शकत. ही आपली सोलो ट्रिप आहे. बघू चला भेटतो तुम्हाला. आता इथून आपल्याला राईट टर्न आहे, तो मारायचा आहे. चालू आहे, चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे. काय ना काय तरी आपल्याला करायला लागणार आहे कॅमेऱ्यासाठी. सर्वच बस आहे तिथे, कुठच्या कंपनीच्या काय माहिती. मित्रांनो, मॅपच्या भरोशावर आहे ना कधीच नाही बसायचं. तर तुम्ही बघितलंच असाल, मॅपच्या भरोशावरती मी गेलेलो, बिल्डिंग मध्ये घुसलेलो. आणि तिथे पण एक शिवमंदिर आहे, कैलास शिवमंदिर म्हणून काहीतरी आहे. तिथे काकांना विचारलं, म्हणलं काका मंदिरात जायचं, ते बोलतात ते काय शिवमंदिर पाठीच आहे. ते बोलले की हा नाही, तुला दुसऱ्या मंदिरात जायचंय तर पुढे तिथून लेफ्ट मार हायवेला लाग. तर आता तिथे आलोय, त्या हायवेला वगैरे आलो. बघू, मॅपच्या भरोश्यावर कधीच बसायचं नाही. काय करतात गुगल मॅप काय माहित नाही. गुजरातवरून येताना पण सेम झालेला माझ्या बरोबर. मॅप लावला, आम्ही टिटवाळा रोडला घुसलो आणि टिटवाळा इथून घुसून त्यांनी आपल्याला इथून राईट लेफ्ट टर्न मारायचं आहे उल्हासनगरच्या इथे. ओके, टिटवाळा रोडला घुसलो, मॅपने पार ते गटारीतून बाहेर काढलं.
गटारामध्ये घुसून घुसून पार गाडी आपली नशीब उंच आहे म्हणून काही एवढं वाटलं नाही, पण ते गटारामधून नाला होता तिथे, त्या नाल्यामधून गाडीने बाय पार त्या नाल्यामधून त्यांनी हे केलं, काढलं आपल्याला बाहेर. शिवगंगा नगर, त्या इथून काका बोलले सरळ सरळ जा. चल अंबरनाथ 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 अंबरनाथ. तिथे पण दिसत पण नाही. हा आता नाही विचारू. दादा शिव मंदिर कुठे आहे? सामने ही आहे ना? ठीक आहे, धन्यवाद. हा दिसलं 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 शिव मंदिर. त्या मित्रांनो फायनली पोहोचलो मंदिरावर. ते इथे हा इथून एंट्री आहे. ते गाडी लावायला गाडी आपण इथेच लावूया आतमध्ये. तर मित्रांनो फायनली पोहोचलो मंदिराच्या इथे. ओटी वगैरे घेतली, ते बोलू ओटी वगैरे घेतली सर्व, पोहोचलोय फायनली. बघू मंदिरात एंट्री करतो. भारी मंदिर आहे, दाखवतो तुम्हाला. असं मंदिर आहे बघा, खूप मोठं मंदिर आहे. बघूया आपण फिरूया. ते इथून एक आरतीचा टाइम आहे, एंट्री तिथून आहे. मित्रांनो फोन आतमध्ये अलाउड नाही आहे, आतलं दाखवू नाही शकत. तर बघतो आता कसं काय आहे ते. आता आतमध्ये आता दर्शन घेऊन येतो. आरती चालू होते, नशिबाने आपल्याला आरती भेटते. बघू.
श्री गुरुचरण कमलेभ्यो नमः. सूत्रा सूत्रो वा सर्वावस्थां गतो वा यः स्मरेत् पुण्डरीकाक्षं.
तर मित्रांनो, अंबरनाथ शिव मंदिरमध्ये आलेलो, खूप भारी आहे. आलो येतच मला आरती भेटली, आरती चालू केलेली, अभिषेक ते लोक करत होते. तर मग तिथे एक काका होते, ते बोलले की मी तुला व्हिडिओ वगैरे देतो, त्यांना नंबर वगैरे दिले, बघू. ते बोलले मी व्हिडिओ वगैरे पाठवतो. खूप सपोर्टर लोक आहेत. आता तिघंजणं भेटले, त्यांनी पण सबस्क्राईब केलं. खूप मस्त मंदिर आहे, पाठी बघू शकता मंदिर आहे ते, खूप भारी मंदिर आहे. येताच आरती चालू झाली, आरतीमध्ये माहोल एकदम शांत होतं, मस्त मजा आली आरतीला, खूप भारी वाटलं आरतीसाठी. मंदिर दाखवतो तुम्हाला, थांबा. मित्रांनो, हे अंबरनाथमधील एक शिवमंदिर आहे. महाराष्ट्रातील एक प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिर असे हे आहे. हे मंदिर सुमारे 1060मध्ये शिलाहार राजा मंबवानी यांनी बांधलेले. हे मंदिर 11व्या शतकातील एक ऐतिहासिक हिंदू मंदिर असे आहे. हे मंदिर 1000 वर्षापेक्षा अधिक जुने मंदिर असे आहे. या मंदिराचे बांधकाम हे शिलाहार काळातील आहे आणि ते भारतातील सर्वात जुन्या मंदिरापैकी एक मंदिर असे आहे. या मंदिराला अंबरेश्वर शिव मंदिर म्हणूनही ओळखले जाते.
कीजिए. माता की छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे हर हर
जय, जय, मातरम, मातरम.
जगदम्ब जगदम्ब बोले की मौज करेगी, मौज तुम जाएगी. जय जवान जय किसान.
मित्रांनो, दर्शन वगैरे घेतलं सर्व, भारी आलं, मज्जा आली. संडे राईड खूप एन्जॉय केली, खूप मस्त आहे मंदिर, खूप भारी आहे. कधी अंबरनाथला आलं तर या, मी सर्व माहिती देतो डिस्क्रिप्शनमध्ये. भारी मंदिर आहे. आरती चालू असताना खूप भारी वाटलं, खूप मजा आली, खूप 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 मजा आली. असं एकदम शांत निवांत, जेवढं पण स्ट्रेस वगैरे होतं आपल्याला, टेन्शन वगैरे होतं जेवढं पण, सर्व टेन्शन दूर झालं. खूप मस्त माहोल होता, एक नंबर माहोल होता इथे. तर आता निघतो मी, बाईक वगैरे काढतो आणि निघतो घरी, भेटतो बाईकवर तुम्हाला बरं. मित्रांनो, आता सिग्नलला थांबलो इथे, इथून आपल्याला राईट मारायचं आहे. आता जस्ट ह्याच्या इथे गेलेलो शंग्रीलाला, तो यूट्यूबला आपण एक शॉर्ट टाकलेली, ती मोठी राईड झालेली अनसक्सेसफुलची, त्याला आत्तापर्यंत 28Kचे व्ह्यूज गेलेत आणि इन्स्टाला 300,000 व्ह्यूज गेलेले आहेत, म्हणजे 3 लाख व्ह्यूज गेलेत त्याला पण. सपोर्ट करतायत, खूप भारी वाटतंय, असेच सपोर्ट करत राहा. तर बघू नेक्स्ट राईड कुठे प्लॅन होते काय. तर इंदोरची चालू होती राईड प्लॅन, आता बघूया. आता शुभम वगैरे पावसाळ्यात आम्ही जाणार आहे एकविरेला, सर्व ऑफिसची पोरं वगैरे. तो बोलला पावसाळ्यात जाऊया एकविरेला. रिक्षावाला बघा किती घाई आहे, काय बोलाल ह्यांना, जसं काय 2 मिनिटांनी ह्यांचं काहीतरी होणारच आहे. जाऊ दे, आपल्याला वादविवाद नको. हां, फक्त जर गाडीला लागलं तर नाही सोडायचं मग यांना. सिग्नल चालू. चला, आपला नेहमीचा रस्ता लागलेला आहे. Yeah. थोडं टेन्शन मध्ये. तर फायनली मित्रांनो घरी पोहोचलो आहे. आजची संडे राईड खूप भारी झाली. आता बघतो ज्युपिटर सर्व्हिसिंगला घेऊन जायची आहे. तर आजचा ब्लॉग इथपर्यंतच, भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. तर भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.